तर आपण गावामध्ये, गावातल्या घरामध्ये आलो तर पहिलं आपलं दर्शन होणार ते कुत्र्याशी. म्हणजे आजही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घराचा राखणदार हा कुत्राच असतो आणि हा खूप प्रामाणिक असतो, आपली चाकरी इमाने इतबारे पूर्ण करत असतो. आपण आलोय आपल्या प्राचीन काळातल्या भूतकाळातल्या गावामध्ये. तर गावामध्ये बलुतेदारी सिस्टीम होती. बलुतेदार म्हणजे आपण आजकाल म्हणूया की सेवा प्रोव्हायडर, वेगवेगळ्या सेवा, आपल्या कौशल्याच्या वेगळ्या सेवा ते गावाला देत होते. जसं की हे कुंभार आहेत, तर कुंभार या चाकावर मातीची गाडगी, मडकी येऊन भांडी तयार करत होते आणि ते गावाला देत होते आणि त्या बदल्यात सुगीच्या वेळेस कुणबी आहे ते त्यांना धान्य देत होते. म्हणजे गावं पूर्वीची स्वयंपूर्ण होती, गावातल्या गरजा गावातच भागवल्या जात होत्या आणि लोकही सुखी होती. तर हा आहे बघा, सणवार उत्सव असेल किंवा लग्न समारंभ असेल तर गावात आजही बांगड्या भरण्याची प्रथा परंपरा आहे. तर गावामध्ये कासार समाज असायचा, तो अशा पद्धतीनं बांगड्या भरल्या जायच्या. आणि गावातलं एक उत्पन्नाचं किंवा उपजीविकेचे साधन म्हणजे हे कुक्कुटपालन, कोंबड्या टाकायच्या. प्रत्येक घरामध्ये कोंबड्या, बकऱ्या, कुत्री, मांजरं हे हा संसारच असायचा. आणि हे शिवकाळातलं म्हणूया किंवा आपलं प्राचीन एक गाव आहे, घर आहे. त्या हे घराचं एक स्ट्रक्चर आपल्याला इथं पाहायला मिळतंय की काही साधनं वापरायची आहेत. जर आपल्याला जमीन करायची असेल, भुई करायची असेल, फ्लोअर, तर हे ठोकून याला मोगरी म्हणतात. ह्या मोगरी सहाय्यानं ते भुई तयार केली जाते. नंतर शेणानं चांगल्या पद्धतीनं सारवली जाते. हे जातं आहे. तर पूर्वी महिलांचा दिनक्रम पहाटे 4 वाजल्यापासून सुरू व्हायचा आणि ह्या जात्यापासून सुरू व्हायचं. महिलांना जात्यावरती दळण दळावं लागत असायचं आणि हे दळण दळताना पारंपरिक ओव्या महिला म्हणायच्या. या ओव्यामधून त्यांचं दुःख म्हणा, त्यांचे अनुभव, त्यांच्या रोजच्या जगण्यातले प्रसंग त्या या ओव्यातून मांडत होत्या. या जात्याचा आणि त्यांच्या आरोग्याचाही संबंध आहे. तर हे एक असं सुंदर असं घर आहे. घर ही शेळी आहे. हे पण एक गरिबांची शेळीला गाय म्हटलं जातं. तर शेळीचं एक सर्वसामान्य घरातील किंवा कुटुंबातील उत्पन्न होतं. हा चांभारांचा व्यवसाय, पारंपरिक म्हणजे जोडे तयार करणे, चपला शिवणे, चपला नवीन तयार करणे आणि त्या गावातल्या प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला यांच्यामार्फत मिळत होत्या. तर ही पण एक सेवा होती. तर अशा पद्धतीनं जुन्या काळातली घरं होती. आता जुना काळ आपण गावं हरवत चाललोय, गावं आता विसरत चाललेले आहेत. तर इकडं आपण बघताय की पूर्वी पाणवठ्यावरून असं पाणी आणावं लागत होतं. तरी कावड याला म्हणतात. दोन्ही बाजूला घागरी आहेत आणि घागरीच्या साह्यानं पाणी आणलं जात होतं. विहिरीवरून म्हणा किंवा जिथं जिथं आडावरून पाणी जिथं उपलब्ध आहे तिथे. तर असं महिलांना डोक्यावरती हंडे घेऊन पाणी आणावं लागत होतं. पूर्वी जुन्या विहिरी आणि आड असे असायचे. जे आपण चाक फिरवतो त्याला रहाट म्हटलं जातो. तर रहाटावरती आपण त्या घागरी भरून पाणी आणल्या जायचं. तर हा एक कैकाडी समाज, कैकाडी समाजाचं काम असायचं टोपल्या बनवणे, दुरड्या बनवणे, सुपं बनवणे, कोंबड्यांसाठी लागणारे हे ढालगी बनवणे, असे हरे पाट्या बनवणे आणि त्या शेतकऱ्यांना किंवा इतर जो आपला गावातला समाज आहे त्यांच्या दैनंदिन वापरासाठी त्या दिल्या जात होत्या. हा लोहार समाज, लोहार समाजाचं सुद्धा गावगाड्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम आहे. शेतीच्या अवजारे दुरुस्त करणं किंवा दैनंदिन कामासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तयार करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि कष्टाचं लोहाराचं काम होतं. आजही लोहार समाज आपल्याला गावामध्ये नाही, मात्र काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि पारंपरिक पद्धतीनं लोखंडाची अवजारं बनवणं हे त्यांचं कौशल्य आहे. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा अत्यंत चांगलं तंत्रज्ञान त्यांनी अवगत केलं होतं की तलवारी बनवणं आणि तलवारीत पाणी देणं ही कला असते, तर त्या लोखंडावर ट्रीटमेंट करणं आज ज्याला आपण म्हणतो, तर ती सुद्धा या पारंपरिक गावगाड्यातल्या या कलाकारांना किंवा या बारा बलुतेदारांनी आत्मसात केली होती. तर पुढे आपण पाहूया, हा पारंपरिक झोपाळा आहे. अशी ही पारंपरिक गावं, गावखेड्यातली गावं. हे आपण पाहूया वासुदेव. खरं तर आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात वासुदेव हरवला आहे. वासुदेव पहाटे येत होता, समाज प्रबोधनाची गाणी म्हणत होता आणि आपला चरितार्थ साधत होता. तर एक समाज प्रबोधनाचं आणि समाज विरंगुळ्याचं एक साधन वासुदेव हे कलाकृती होती. पण आज आपण ही कलाकृती नामशेष होते, विसरत चाललेला आहे. ही जुनी शेतीची अवजारे आहेत. याला नांगर म्हटलं जायचं. हा नांगर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा ज्यावेळेस स्वराज्याची संकल्पना मांडली त्यावेळेस हा नांगराचा जो फाळ आहे हा लोखंडी आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याच्या फाळानं जमिनीची मशागत केली होती. एक प्रतिकात्मक स्वराज्याची ज्यावेळेस निर्मिती झाली. त्याला काही ठिकाणी याला जू म्हटलं जातं, काही ठिकाणी शिवाळ सुद्धा म्हटलं जातं, त्याला जोखड म्हटलं जातं. हे एक आपल्याला आपण पाहतोय तर हे पारंपरिक दही बनवण्याचं किंवा लोणी काढण्याचं साधन आहे. याच्यामध्ये विरजण टाकलं जायचं आणि दोरीच्या साह्यानं हे मधली रवी, ही रवी फिरवली जायची आणि हे दूध घुसळलं जायचं आणि लोणी असं पारंपरिक पद्धतीनं लोणी काढलं जायचं. तर त्याही काळात जमेल तसं लोकांनी तंत्रज्ञान अवगत केलं होतं आणि आपलं स्वतःचं तंत्रज्ञान विकसित केलं होतं. तर अशा पद्धतीनं पारंपरिक महिलांचा दिनक्रम इथं पाहायला मिळतोय आपल्याला. हे एक छोटंसं मंदिर आहे, आपण त्याला ग्रामदैवत म्हणून एका विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आजही प्रत्येक गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी, हनुमान आणि ग्रामदेवता अशी मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. गावाचे श्रद्धास्थान आणि गावाचं एक आध्यात्मिक केंद्र म्हणून आजही ही ग्रामदैवता आहे. छान, धन्यवाद.